राजुशेठ जगताप चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित भव्य शिवजयंती यात्रोत्सव शुक्रवार दिनांक 10 फेब्रुवारी 2017 ते बुधवार दिनांक 22 फेब्रुवारी 2017 पर्यंत.
भव्य शिवजयंती यात्रोत्सव शुक्रवार दिनांक 10/2/2017 ते बुधवार दिनांक 22/2/2017. समस्त यात्राप्रेमींना कळवण्यात येते की आपल्या बेल्हे गावात शुक्रवार दिनांक 10/2/2017 ते बुधवार दिनांक 22/2/2017 या कालावधीमध्ये शिवजयंती यात्रोत्सवाचे आयोजन केले आहे. तरी आपण सर्वांनी या यात्रोत्सवात सहभागी होऊन आयोजित कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती. रविवार दिनांक 19/2/2017 रोजी सकाळी 11:30 वाजता राजुशेठ जगताप चॅरिटेबल ट्रस्ट संचलित राजा शिवछत्रपती मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल भव्य भूमिपूजन सोहळा. 23,000 स्क्वेअर फुटाचे सुसज्ज hospital, ICU, X-ray, digital lab, medical, CT scan, MRI, sonography, सर्व उपचार माफक दरात. धंदा नव्हे तर समाजसेवा. अनुभवी डॉक्टर टीम. श्री जन्माचे अभूतपूर्व स्वागत. मुलगी झाली तर बाळंतपण मोफत. मुलगी वाचवा मोहिमेत आमचाही खारीचा वाटा. स्थळ ढगीमळा, बेल्हे साकोरी रोड, राजदरबार मंगल कार्यालयाजवळ, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. रविवार दिनांक 19/2/2017 रोजी शिवजयंती निमित्त कार्यक्रम. दुपारी 3 ते 7 वाजता ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक. सायंकाळी 7 ते 9 वाजता शोभेचे दारुकाम. रात्री 9 ते 1 वाजता अखंड महाराष्ट्रात नावाजलेले राष्ट्रपती पारितोषिक विजेते सौ मंगला बनसोडे करवंदीकर यांचा लोकनाट्याचा कार्यक्रम. आयोजक मोर्या प्रतिष्ठान, सूर्या ग्रुप, एकविरा ग्रुप, शिवसाई ग्रुप, धर्मवीर सेना, शंभूराजे ग्रुप, बेल्हेश्वर नवरात्रोत्सव, अष्टविनायक मित्रमंडळ, सिद्धिविनायक मित्रमंडळ, दत्तनगर मित्रमंडळ, इंदिरानगर कॉलनी, अष्टविनायक मित्रमंडळ टेंभीमळा, श्री गणेश मित्रमंडळ इंदिरानगर कॉलनी. समस्त ग्रामस्थ बेल्हे व पंचक्रोशी. स्थळ बेल्हे ST stand जवळ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.